आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अंतराळ मोहीम यशस्वी, शुभांशु शुक्ला परतले. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला चार अंतराळवीरांसह पृथ्वीवर परतले आहेत. त्यांचे ड्रॅगन अंतराळ यान कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यावर उतरले आहे. शुभांशु हे सुमारे अठरा दिवस अवकाशात होते. या काळात त्यांनी अनेक प्रयोगही केले. शुभांशु शुक्ला हे पंचवीस जून रोजी फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटर येथून फाल्कन नाईन रॉकेटने अंतराळात गेले होते. आता ते सुखरूप पृथ्वीवर परतले आहेत. शुभांशु शुक्ला हे अमेरिका, इंग्लंड, पोलंड, हंगेरीतील आपल्या तीन सहकारी अंतराळवीरांसह चौदा जुलै रोजी दुपारी चार पंचेचाळीस वाजता आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीकडे निघाले होते. आता हे सर्व अंतराळवीर पंधरा जुलै रोजी पृथ्वीवर उतरले आहेत. आता सर्व अंतराळवीरांना समुद्रातून बाहेर काढण्यात आले आहे. शुभांशु शुक्ला हे त्यांच्या सहकाऱ्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांच्या आरोग्य तपासणी करण्यासाठी आणि अंतराळातील त्यांच्या शरीरावर झालेल्या परिणामातून बरे होण्यासाठी दहा दिवस देखरेखीखाली ठेवले जाणार आहेत. त्यानंतर ते भारतामध्ये परतण्याची शक्यता आहे. हा भारतासाठी एक अभिमानाचा क्षण ठरला आहे. कन्नड सक्तीच्या मुद्द्यावरून युवा समिती आणि शिवसेना आक्रमक. आज युवा समिती सीमाबागच्या वतीने महापौर मंगेश पवार यांची भेट घेण्यात आली. तसेच कन्नड सक्ती थांबवण्यासाठी त्वरित पावले उचलावीत या संदर्भातील मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी अध्यक्ष शुभम शेळके यांनी बोलताना सांगितले की मागील आठवड्यात कन्नड प्राधिकरणाची बैठक पार पडली. त्यानंतर कन्नड सक्तीचा वरवंटा तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र बेळगावातील आठशे पासष्ट खेडी ही मराठी बहुभाषिक असून मराठी बहुभाषिक भागात कन्नड भाषा सक्तीची करणे म्हणजे भाषिक अल्पसंख्याक आयोगाच्या हक्कावर गदा आणणे आहे.
तसेच दोन हजार चार पासून महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात असून तेथील निर्णयाचा आम्ही सर्वजणच सन्मान करणार आहोत. हा निर्णय होईपर्यंत कोणतीही सक्ती लादू नये अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश शिरोळकर यांच्यासह कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, उपाध्यक्ष नारायण मुतखंडीकर, महेश टाकसाळी, राजकुमार बोकडे, माजी महापौर महेश नाईक, माजी नगरसेवक दिलीप बैलूरकर, शिवाजी हवळण्णाचे, महादेव पाटील, चंद्रकांत पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
मराठी भाषेवरचा अन्याय, मराठी भाषेवरचा अन्याय, मराठी भाषेवरचा अन्याय, संविधानाची पायमल्ली करणाऱ्या सरकारचा.
डीसीपी रोहन जगदीश यांच्यासह चौतीस I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या. राज्य सरकारने मंगळवारी चौतीस I P S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा आदेश जारी केला आहे. यामध्ये बेळगावचे डीसीपी रोहन जगदीश यांची गदग जिल्ह्याचे पोलीस प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य सरकारने त्यांना सुमारे दोन वर्षापूर्वी बेळगाव पोलीस आयुक्तपदाच्या अखत्यारीत कायदा आणि सुव्यवस्थेचे डीसीपी म्हणून नियुक्त केले होते. सरकारने बेंगळुरू वाहतूक पोलीस विभागाचे D I G M N Anuchet आणि दक्षिण कन्नडचे कायदा आणि सुव्यवस्थाचे डीसीपी जितेंद्र कुमार यांच्यासह चौतीस I P S अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत. भुयारी मार्गात पाणी आल्याने मणतुर्गा येथील वाहतूक बंद. खानापूर हेमाडगा अनमोड मार्गावरील मणतुर्गा नजीक असलेल्या रेल्वे भुयारी मार्गावर अडीच ते तीन फूट पाणी साचल्याने वाहतूक बंद झाली आहे. मात्र या ठिकाणी अवजड वाहतूक करणारी वाहने या पाण्यातून वाहतूक करीत आहेत. त्यामुळे रेल्वे खात्याचा भोंगळ कारभार या निमित्ताने पाहावयास मिळत आहे. नुकताच या भुयारी मार्गाची निर्मिती करण्यात आली होती. त्यावेळी अनेकांनी या भुयारी मार्गावर पाणी साचण्याची शंका व्यक्त केली होती, ती आता खरी ठरली आहे. कालपासून या परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने या भागातील शेतवडीत मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे आणि तेच पाणी या भुयारी मार्गावर येऊन साचल्याने या ठिकाणी तलावाचे स्वरूप निर्माण झाले आहे. भुयारी मार्गावर पाणी साचल्याने नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. छोट्या वाहनांची वाहतूक थांबली असली तरी अवजड वाहने मात्र यातूनच नेण्यात येत आहेत, त्यामुळे नाराजी व्यक्त होत आहे. बातमीपत्रातील उर्वरित बातम्या छोट्याशा विश्रांतीनंतर.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलता, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
हे याला आत घ्या. एक नाम पूछो तो पाच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor.
B category K C class लोग.
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से, न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे पास.
हाँ?
Twenty nine.
Mohan Bhagwat यांचा सात तासांचा अथणी दौरा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत हे काल सोमवारी सात तास अथणी दौऱ्यावर होते. या काळात त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे उत्तर प्रांत संचालक अरविंद देशपांडे यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यानंतर संघाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. दरम्यान भागवत यांच्या दौऱ्याची पोलिसांना माहिती होती, त्यामुळे सकाळपासूनच एस पी जी कमांडो आणि पोलिसांचा शहरात कडक बंदोबस्त होता. सकाळी सात वाजता मोहन भागवत यांचे अथणीत आगमन झाले. अरविंद देशपांडे यांच्या घरी झालेल्या पूजेच्या कार्यक्रमात त्यांनी सहभाग घेतला. त्यानंतर भागवत यांनी राघवेंद्र कल्याण मंडपमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधला. सुरळीत बस सेवेच्या मागणीसाठी गर्लगुंजी येथे तीन तासांचा रास्ता रोको. गर्लगुंजी बेळगाव बस नंदीहळ्ळी मार्गे जात असल्यामुळे या मार्गावरील विद्यार्थी तसेच नागरिकांची गैरसोय होत आहे. याची गंभीर दखल घेऊन या ठिकाणी बससेवा सुरळीत करावी अशी मागणी करून तीन तासांचे रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आले. यावेळी याची माहिती मिळताच खानापूर डेपोचे असिस्टंट मॅनेजर विठ्ठल कांबळे यांनी रास्ता रोको केलेल्या ठिकाणी भेट दिली आणि सर्व अटी मान्य केल्या. यावेळी खानापूरचे पोलीस निरीक्षक एल एच गोवंडी यांनी नागरिकांशी संपर्क साधला आणि पोलीस फौजफाट्याची व्यवस्था केली. या रास्ता रोको आंदोलनामध्ये गोपाळ पाटील, पांडुरंग सावंत, हनुमंत मेलगे, अजित पाटील, सुरेश मेलगे, प्रसाद पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी सहभागी झाले होते. बेळगाव कोल्हापूर रस्त्याचे सहा पदरीकरण पुढच्या वर्षी पूर्ण.
पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गाचा भाग असलेल्या बेळगाव कोल्हापूर रस्त्याच्या सहा पदरीकरणाचे काम पुढच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यापर्यंत पूर्ण होईल. त्यामुळे बेळगाव ते संकेश्वर हे अंतर केवळ पस्तीस मिनिटात गाठता येईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सोमवारी शिमोगा येथे दिली. शिमोगा येथे आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. त्यावेळी सहा किलोमीटर लांबीच्या शरावती पुलाचे त्यांनी उद्घाटन केले. बेळगाव ते महाराष्ट्र सीमेपर्यंतच्या सहा पदरी महामार्गाचे काम वेगाने प्रगती करीत असल्याचे गडकरी यांनी सांगितले. या प्रकल्पाचे सत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. सुमारे तीन हजार कोटी रुपयांचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, असे त्यांनी नमूद केले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.